राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 10 नोव्हेंबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. कांदा दरामध्ये होत आहे चांगली सुधारणा. मित्रांनो, बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक 3207 क्विंटल, कमीत कमी 200 सरसंद्र 1300, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव आवक 30 क्विंटल, कमीत कमी 300 सरसंद्र 850, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक 42 क्विंटल, कमीत कमी 700 सरसंद्र 950, जास्तीत जास्त 1200 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी या ठिकाणी आवक 27 क्विंटल, कमीत कमी 1000 सरसंद्र 1300, जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटल. पुणे मांजरी या ठिकाणी आवक 105 क्विंटल, कमीत कमी 400 सरसंद्र 900, जास्तीत जास्त 1400 रुपये. बाजार समिती पुणे मोशी या ठिकाणी आवक 703 क्विंटल, कमीत कमी 400 सरसंद्र 1000, जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 15,851 क्विंटल, कमीत कमी 500 सरसंद्र 1150, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.